नाशिक गोदावरीच्या काठावर एक निसर्ग सौंदर्यपूर्ण ठिकाण तपोवन. पण 2015मध्ये या शुद्ध निसर्गाला मोठा धोका निर्माण झाला आहे. काही जण म्हणतात साधुग्रामसाठी आवश्यक आहे, काही म्हणतात झाडं हे जीव आहे. तर आज आपण पाहूया तपोवनामध्ये नक्की काय वाद चाललेत, कोणकोणते प्रश्न मांडलेत आणि हा निर्णय जो घेतलाय तो योग्य आहे का. नमस्कार, मी प्रताप, स्वागत करतो तुमचं आपल्या आजच्या नव्या व्हिडिओमध्ये. 2026-27मध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी नाशिकच्या महापालिकेकडून तपोवनामध्ये 54 एकर जागा साधुग्राम म्हणून मोकळी करण्याचा प्रस्ताव आला आहे. साधू महंतांसाठी तंबूत निवास सुविधांसाठी जागा तयार करायची आहे, पण तयारीसाठी अंदाजे 1800 झाडे तोडण्याचा प्रस्ताव पुढे आला आहे. हा प्रस्ताव समोर आल्यानंतर स्थानिक नागरिक, पर्यावरणप्रेमी, विद्यार्थी सगळ्यांचाच संताप वाढला. त्यांनी जनसुनावणीसाठी 125 पेक्षा जास्त तक्रारी दिल्या. नाशिकच्या शहरभर तपोवन वाचवा, नाशिक वाचवा असा घोषही आणि काही जणांना झाडांना आलिंगन दिलेत, म्हणजेच चिपको आंदोलनाची सुरुवात देखील झाली आहे. महापालिकेचं असं आश्वासन आहे की एका झाडाच्या बदल्यात 10 झाडं लावण्यात येतील, पण नागरिकांचा असा दावा आहे एका झाडाच्या बदल्यात 10 नवी झाडं लावण्याची ग्वाही ही महत्त्वाची नाहीये. आपल्या तपोवनामुळे नाशिकला जो हरित प्रदेश मिळाला आहे तो नष्ट होण्याची शक्यता, वैयक्तिक आणि सार्वजनिक पातळीवर प्रदूषण वाढेल, हवामान बदलेल, पक्ष्यांची घरटे नष्ट होतील अशी भीती आहे. पर्यावरणप्रेमी नागरिक आणि काही राजकीय पक्षी म्हणतात साधुग्रामसाठी अशी जागा देण्यात यावी ज्याने निसर्ग नष्ट होणार नाही आणि झाडं हटवावीच लागली तर खऱ्या पुनरुत्पन्नासाठी स्पष्ट योजना असावी. काहींचं म्हणणं आहे की अन्य सर्व जागा किंवा अस्तित्वातील रिकामी जमीन वापरावी. कुंभमेळ्यासाठी पर्यावरणाचा भूतकाळ देखील महत्त्वाचा आहे. माझ्या दृष्टीने म्हणाल तर तपोवन ही फक्त जमीन नाही, ते नाशिकचं हृदयच आहे. विकास आणि धार्मिक कार्यक्रम महत्त्वाचे असू शकतात, पण त्यासाठी आपला निसर्ग नष्ट होते हे स्वीकारण्याजोगं नाही. सरकारने आणि नागरिकांनी असा पर्याय निवडावा ज्यात दोन्ही मिळतील, निसर्ग आणि श्रद्धा. पण 1800 झाडांच्या बदलात विकास हे काय आहे? जर तपोवनातील इतकी झाडं तोडली गेली तर तापमान वाढेल, प्रदूषण वाढेल, पावसाचा पॅटर्नही बदलेल, पक्ष्यांची घरटी नष्ट होतील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या पुढच्या पिढीसाठी आपण काय जपून ठेवणार आहोत. तसं तर कुंभमेळा हा आपल्या श्रद्धेचा विषय आहे. साधू संतांचं स्वागत हे आपलं कर्तव्य आहे, पण श्रद्धेसोबत निसर्गाचं देखील रक्षण करणंही तितकंच गरजेचं आहे. नाशिकमधील नागरिकांनी तपोवनातील मोठ्या प्रमाणावर होणारी झाडतोड थांबवावी, पर्यायी जागेचा विचार करावा, निसर्ग व विकास यांचा समतोल साधावा.
निर्णय पारदर्शक पद्धतीने घ्यावा. आज तपोवन वाचलं तर उद्याचं नाशिक वाचेल. विकास हा झालाच पाहिजे, पण निसर्गाची किंमत मोजून नाही. हा प्रश्न फक्त तपोवनाचा नाही, हा प्रश्न आपला आहे, आपल्या भविष्यातला आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं, तपोवन वाचवायला हवं की साधुग्राम तिथेच व्हायला हवा? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.